परळी वैजनाथ येथे माहेश्वरी सभेच्या वतीने परळी येथे महेश नवमीच्या निमित्तानं शोभायात्रेचं आयोजन करण्यात आलं होतं. या शोभायात्रेत ढोल ताशांच्या गजरात आणि अतिशय मंगलमय वातावरणात भगवान महेशाची मिरवणूक काढण्यात आली. या शोभायात्रेत सकल माहेश्वरी समाज बांधव मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. महेश भगवान यांची पूजा करून संकटमोचन हनुमान मंदिर मोंढा येथून शोभायात्रेला प्रारंभ झाला. परळी शहराच्या प्रमुख मार्गावरून ही शोभायात्रा वैद्यनाथ मंदिराच्या पायथ्याशी असलेल्या राजस्थानी बालाजी मंदिरात गेली. या ठिकाणी या शोभायात्रेचा समारोप झाला. महेश नवमीच्या निमित्ताने परळी तालुका माहेश्वरी सभेच्या वतीने विविध उपक्रमांचं आयोजनही करण्यात आलेलं आहे.